पहिला प्रश्न, चौकशी अहवाल जो आहे त्या चौकशी अहवालावर कारवाई किती दिवसात पूर्ण करणार? तर तीन महिन्यात पूर्ण करणार. कारण यामध्ये ऑलरेडी इतकं समोर गेलो आहे आठ दिवसात आपण. दोन सेवानिवृत्त शिपाई, एक सेवानिवृत्त लिपिक, दोन अधिकारी, सात खाजगी व्यक्ती यांना एस I टीने अटक केली आहे काल या आठवड्यात. म्हणजे जवळपास एकोणीस लोकांना अटक झाली आहे. दोन भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी निलंबित केले आहेत, त्यांनाही अटक झाली आहे. आता एन डी झेड आणि सी आर झेड मध्ये हे बांधकाम झाले आहे. आठशे चौऱ्याऐंशी नकाशापैकी एकशे पासष्ट नकाशामध्ये खोडतोड झाली आहे. एकशे पासष्ट नकाशे खोडतोड करून तयार केले, त्यावर बांधकामं झाले. आता ही कारवाई तर होईलच, पण मूळ प्रश्न आहे की हे बांधकामं तोडले पाहिजे. तर या ज्या तीनशे वीस मिळकती आहे त्यामध्ये बांधकाम आढळून आले आहेत, बांधकामच झाले आहेत. त्यात एकवीस मिळकतीवर तिथल्या महानगरपालिकेने परवानगी दिली आहे, चुकीची परवानगी दिली.
महानगरपालिकेने नकाशात खोडतोड असूनही आणि दोनशे नव्याण्णव मिळकतीवर तर काही परवानगी घेतली नाही आहे.
मी येतो त्या प्रश्नावर, माझं नाव आहे.
त्यामुळं नाग मी परवाच तिथले भूषण गगराणी यांच्याशी चर्चा केली, त्यांना सूचना दिल्या आहे काही करून हे जे छोटे मोठे कोर्टामध्ये एक, एक दोन स्टे आहे, बाकी जास्त फार स्टे नाही आहे. या बत्तीस ज्या परवानगी दिल्या आहेत त्याचं काय करायचं त्याचा वेगळा पाठ करा. पण दोनशे सदुसष्ट जे आत्ता तात्काळ आपण तोडू शकतो ती तोडण्याची कारवाई केली पाहिजे. तर मी महानगरपालिकेशी एक बैठक करून याच्यामध्ये मुख्य रोल आता महानगरपालिकेचा आहे. भूमी अभिलेखांनी तर आपला रोल पूर्ण केला, तो पूर्ण करेलच, पण महानगरपालिका बृहन्मुंबई यांच्याशी आता मुख्यमंत्र्याकडे एक बैठक लावून हे जे बांधकाम आहे ते बैठक लावायला लागेल किंवा मी स्वतः लक्ष देईल. अतुलजी आपण लक्ष द्या, आपण सर्वच लक्ष देऊ. पण पुन्हा या सी आर झेड आणि एन डी झेडमध्ये अशा प्रकारचे उद्योग होणार नाही याची काळजी शासन घेईल. एस I T फार प्रभावीपणे काम करते आहे आणि आम्ही आमचा विभाग लक्ष ठेवून आहे. यामध्ये अपेक्षित न्याय अतुलजी तुम्हाला लवकर मिळेल.
माननीय मंत्री महोदय, या प्रश्नाच्या संदर्भात मी एक पत्र तत्कालीन सहाय्यक आयुक्त पी नॉर्थ विभागाला लिहिलं होतं, त्या रेकॉर्डवर नाही आहे. मी जबाबदारीने ज्या सीटवर आता बसलो आहे त्या सीटवर जबाबदारीने सांगतोय, पी उत्तर विभागाचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त हे त्याचे मुख्य सूत्रधार होते, जे त्या काळी होते ते. त्यांनी हा सगळी यंत्रणा उभी केली, त्यांनी या सगळ्या यंत्रणेला दोरी संचार केला आणि त्याच्या माध्यमातूनच हे झालंय. नाव घेणं योग्य नाही म्हणून आपण महानगरपालिकेचे नाही नाही ते तर ते तर अध्यक्ष महाराज, मी आपल्याला माननीय मंत्री महोदय, मी फार जबाबदारीने सांगतोय की त्याच्या त्याला चौकशीच्या आपण संदर्भात घेतलं तर सगळ्या माहिती बाहेर पडतील. पेपर कुठल्या प्रकारे बोगस तयार केलेत.
अध्यक्ष महोदय,
हा,
नाही नाही S I T already Atulji, S I T मध्ये सर्वच अधिकारी आहे.
आणि तो रेकॉर्डवरनं पत्र पण काढून टाकला
अजून काही एस I टीचा स्कोप वाढवायचा वाढू, पण याच्यामध्ये खरं आहे अध्यक्ष महोदय, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
सहाय्यक आयुक्त तत्कालीन.
यामध्ये पी उत्तर, पी दक्षिण,
त्यांनी नाव बदली केला, स्वतःचं नाव रेकॉर्डवरती, स्वतःचं नाव सर्व्हिस बुक मधून सुद्धा त्यांनी नाव बदली केलं. पोलीस खात्यातून ते महानगरपालिकेच्या सेवेमध्ये आले, ट्रान्सफर घेऊन ते पोलीस विभागात होते, तिथून महापालिकेमध्ये आले आणि असिस्टंट कमिशनर झाले. त्यांनी आता स्वतःचं नाव सुद्धा बदललेलं आहे.
हे सभा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पी उत्तर, पी दक्षिण,
आर दक्षिण आणि आर मध्य हे चार विभाग याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. यांनाही एस I टीच्या अधिकार क्षेत्रात घेतलं आहे.